नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Sangli जिल्ह्याच्या जत तालुक्यातील मौजे कुंभारीचे सुपुत्र वीर जवान शहीद अशोक दत्तू जाधव यांना त्यांच्या जयंतीनिमित्ताने ग्रामस्थांनी त्यांच्या समाधीस्थळावर जाऊन विनम्र अभिवादन केलं. दिवंगत वीर जवान अशोक जाधव हे सैन्यात एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये भरती झाले होते. पाच नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद रोजी पेट्रोलिंग ड्युटीवर असताना गॅस क्रॅकर प्लॉटजवळ गॅस गळती होत होती. त्यावेळी ते त्यांच्या सहकारी मित्रांना मदत करण्यास गेले. तेवढ्यात गॅसचा मोठा स्फोट झाला आणि त्यातच त्यांना वीरमरण प्राप्त झाले. देशासाठी लढताना अत्यंत कमी वयामध्ये मन हेलावून टाकणारी ही घटना घडल्याने आजही दुःखाचा डोंगर कोसळतो व पारिजणांचे मन स्तब्ध होऊन जाते. त्यांच्या शौर्याच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी संतोष जाधव, अप्पर जिल्हाधिकारी, Rahul Ashok Jadhav, deputy R T O Pimpri Chinchwad Pune, Amit Jadhav, H R manager Cipla Mumbai, युवकांचे आधारस्तंभ अवधूत श्रीनिवास भोसले, कार्याध्यक्ष जत तालुका तालीम संघ, त्याचबरोबर संभाजी अण्णा माळी, पैलवान डी बी माळी, कुस्ती निवेदक पैलवान कृष्णा शेंडगे, पैलवान सदाशिव चव्हाण चेअरमन, बबन भंडे माजी सरपंच हिवरे, मारुतीदादा चव्हाण, प्रदीप जाधव माजी उपसरपंच कुंभारी, आदर्श शिक्षक Kumbhare sir, major Tanaji Jadhav, Sambhaji Jadhav secretary, Bhanudas Jadhav, Shrikant Jadhav, गावातील नागरिक, शिक्षक व विद्यार्थी, माजी सैनिक यांनी पुतळ्यास हार घालून व फुले वाहून आदरांजली वाहिली. वीर जवान शहीद अशोक जाधव यांच्या पराक्रमाची आठवण करून देत उपस्थित ग्रामस्थांनी जय जवान जय भारत या घोषणा दिल्या. या प्रसंगी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vitthal Hegde, seven star news, Jat.